आपण पाहत आहात बागलान, खबर बात बागलान एधिल करी। देवरे खबरपासून वयवर्ष चाळीस यांचे विहिरीत पडल्याने दुर्दैवीरित्या आकस्मक निधन झाले आहे या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे याबाबत येथील पोलीस पाटील विश्वास देवरे यांनी पोलिसात खबर दिली मंगळवारी पहाटे पाच वाजेच्या सुमारास घटना उघडकीस झाली नळकस शिवारातील काळू कापडणीस यांच्या शेतातील विहिरीत संजय देवरे यांचा मृतदेह अडून आल्याने पोलीस पाटील विश्वास देवरे यांनी तात्काळ मालेगाव अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांना फोन करून घटनेची माहिती दिली मालेगाव अग्निशामक दलाच्या श्रवणांनी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले पण विहिरीत पाणी मोठ्या प्रमाणात असल्याने रेस्क्यू ऑपरेशन राबवण्याचा निर्णय घेतला साठ फूट खोल विहिरीत उतरून चाळीस फूट पाण्यात गळाच्या सहाय्याने त्यांचा मृतदेह अथक परिश्रम घेऊन विरी बाहेर काढला त्यानंतर नामपूर येथील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेंद्र पाटील यांनी सविच्छिन्न केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला जायखेडा पोलीस ठाण्यात आकस्मक मृत्यू नोंद करण्यात आली आहे काल संध्याकाळी उशिरा त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता या, या रेस्क्यू ऑपरेशन मध्ये मालेगाव अग्निशामक दलाचे फायरमन तुकाराम जाधव जलिंदर जाधव अमोल जाधव चंद्रकांत आहिराव यांनी सहभाग घेतला बागलान वृत्तांतासाठी संभाजी सावंत सह विशाल शिवदे